तर नुकताच विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत आणि या ठिकाणी उद्या त्याचा निकाल आहे. तर या ठिकाणी उद्याच्या निकालाच्या टायमाला जो काही पोलीस बंदोबस्त आहे त्याचं नियोजन आपण थोडक्यात जाणून घेऊया.
उद्या जळगाव ग्रामीण मतदारसंघाची म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्येच मतमोजणी आहे. तर आपल्याकडे इथं जळगाव ग्रामीण मतदारसंघासंदर्भाने उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ इथे मतमोजणी आहे. आपण पूर्ण बंदोबस्त लावलेला आहे. इकडे बांबुरीपासून विद्यापीठपर्यंत आणि विद्यापीठपासून पाळधीपर्यंत धरणगावपर्यंत पूर्ण बंदोबस्त लागलेला आहे. आणि मी सर्वांना आवाहन करतो की उद्या येणारे सगळे लोक यांनी पार्किंगची व्यवस्था विद्यापीठच्या समोरच्या बाजूला ठेवलेली आहे. येताना सर्वांनी म्हणजे पार्किंग करायची असल्यास या समोरच्या बाजूला पार्किंग करावी, जेणेकरून नंतर ट्रॅफिक जाम होणार नाही. आणि आतमध्ये फक्त आम्ही जे प्रतिनिधी आहे, उमेदवार आहे त्यांची सोडणार आहे. ज्यांच्याकडे पासेस आहेत त्यांना अलाउड केलेलं आहे. तर सर्वांना विनंती करतो, आवाहनही करतो की उद्या सर्वांनी सहकार्य करावे. आणि आम्ही जवळजवळ शंभर कर्मचारी एक आणि पंधरा अधिकारी ट्रॅफिकचे कर्मचारी लावलेले आहेत आणि शांतता ठेवावी बस.
आपल्याकडे निवडणुकीचे निकाल जाहीर होणार आहे, त्या अनुषंगाने आपल्याकडे जळगाव ग्रामीण विभाग आहे, बंदोबस्त नियोजन केलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, डी वाय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित नियोजन केलेलं आहे आणि त्या हिशोबाने आम्ही आज ब्रीफिंग केलेलं आहे सर्वांना. सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही बंदोबस्त लावणार आहे. विशेषतः म्हणजे आपल्याकडे कसं आहे की हा रोड हायवेचा रोड आहे, हा छोटा रोड आहे पुढं, त्यामुळं आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आठनंतर पब्लिक जमा होणार आणि वाहतुकीला अडचण येईल, त्या त्याचं नियोजन महत्त्वाचं आहे. तर अडथळा होऊ नये ट्रॅफिकला, त्याबाबतचं नियोजन महत्त्वाचं आहे. बाकीमध्ये मोबाईल कोणाला घेऊन जाऊ देणार नाही आम्ही आणि उद्या दुपारपर्यंत व्यवस्थित बंदोबस्त होईल, काय अडचण येणार नाही.
जसं की तुम्ही आम्ही पाहिलं की पोलीस निरीक्षक साहेबांनी सांगितलं की उद्याचं नियोजन कुठून कुठपर्यंत असणार आहे, पार्किंगपासून तर गाड्या लावण्यापर्यंत आणि आतलं सर्व जे, जे काही नियोजन आहे की शांतता सुव्यवस्थित पार पाडण्याबाबत साहेबांनी आपल्याला सर्व काही सांगितलं. तर पाहूया की उद्या निकाल काय लागतोय आणि कसं नियोजन पार पडतंय. कॅमेरामॅन मंगेश बावीसानेसोबत मी महेश शेंडे, Janbandhu_news, जळगाव.